आज कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं जय हनुमान प्रासादिक मंडळ पिसर्वे दिंडी आज आमचे प्रस्थान होत आहे. तरी आळंदीला शनिवारी एकादशी असल्यामुळं ही 3-4 दिवसाचा प्रवास वाटाणी आमच्या दिंडीचा होत आहे. प्रथमच माऊलीची दिंडी आम्ही या गावामधनं काढीत आहोत. तरी सर्व लोकांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिला आणि कायम कायम पांडुरंगाची भक्ती टिकावी यासाठी पंढरपूरला सुद्धा एकादशीला आम्ही सर्व पायी दिंडी ग्रामस्थ गेलेलो होतो. तसेच काही भक्तांच्या आग्रहास्तव आज या ठिकाणी परत एकदा आळंदीला आपण पायी वारी करायचं ठरवलेलं आहे. पांडुरंग सर्व भक्तांना अशी शक्ती देवो, भक्ती करण्याची शक्ती देवो, चांगलं दीर्घ आयुष्य लाभो. या ठिकाणी आपली ही दुसरी वारी आहे. पहिली पंढरीची झाली, आता आळंदीची. आता आपल्याला परत एकदा एकादशीची तिसरी वारी, ज्याच्या नावाने आपण पंढरपूरला जातो. सोपानकाकाची दिंडी सुद्धा आपल्याला एक दिवसासाठी सासवडला करायला लागेल. म्हणजे आपले सोपानकाका झाले, माऊली झाले आणि पांडुरंग झाले, हे सगळं या गावाबंद करत असताना त्याचा आनंद उत्सव सर्व कार्यकर्ते असतील, भक्तगण असतील, हे वाट्याने चांगला आनंद उत्सव मनवतात. या ठिकाणी आम्ही आता आळंदीला चाललेलो आहोत. तरी सर्व सुखरूप जातील, सुखरूप येतील आणि माऊलीची सेवा करून परत गावामध्ये येतील आणि अशी परंपरा या गावाला लाभावी अशीच हनुमान चरणी मी प्रार्थना करतो. आणि आता दिंडीचं प्रस्थान 2 मिनिटांमध्ये होईल याची सर्वांनी नोंद घ्या. पुनर् हरिविठ्ठल श्री पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री गुरु तुकाराम महाराज की जय.
कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने आज जय हनुमान प्रासादिक दिंडी पिसर्वे आज पिसर्वे येथून पायी वारी आळंदी येथे प्रस्थान होत आहे. तरी सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांचे व जाणाऱ्या वारकऱ्यांचे सहर्ष स्वागत. सुमारे 60 ते 70 किलोमीटरचा टप्पा हा आपल्या पिसर्वे येथून 3 मुक्कामांमध्ये आळंदीपर्यंत पोहोचवण्याचे काम विजयाना असतील, विजय काका कोलते असतील, त्यानंतर सुरेश भाऊ असतील, इतर सर्व मंडळी दादांचं मार्गदर्शन त्यांना लाभतं व सर्वांनी आळंदीपर्यंत सुखरूप जावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच जय हनुमान प्रासादिक दिंडीचं प्रथम वर्ष आहे, त्यामुळं प्रथम वर्ष असल्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे व सर्वांनी सुखरूप जावे व सुखरूप परत यावे. रामकृष्ण हरी.
दिंडीसाठी गावाने साथ दिली आणि पहिली दिंडी झाली, दुसरी झाली, दुसरी चालू झाली आणि तिसरी करायची, त्याबद्दल मी गावाचे अभिनंदन करत आहे.
चला झाले सोना चला.
कलस दिसत स्वज्वला, कलस दिसत स्वज्वला, दिसत स्वज्वला, कलस दिसत, कलस दिसत. बरवे बरवे पंढरपूर.